मध्यंतरी मॅच फिक्सिंग प्रकरण खूपच चर्चेत आलं होतं. नुकतेच झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानने भारताकडून सपाटून मार खाल्ला. या चॅम्पियन्स ट्रॉफीचं यजमानपदही त्यांच्याचकडे होतं. भारताकडून झालेला पराभव एव्हाना पाकिस्तानची टीम विसरलीच नसेल, पण पाकिस्तानच्या एका कॅप्टनने गुंडप्पा विश्वनाथ यांना मॅच फिक्सिंगची ऑफर दिली होती. तुम्हाला हा किस्सा माहिती आहे का? सांगते, पण त्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. क्रिकेट हा साहेबांचा गेम म्हणजेच ब्रिटिशांचा, त्यामुळे त्याची ओळख जेंटलमॅन गेम म्हणून देखील आहे. क्रिकेटमध्ये मोठ्या प्रमाणात व्यावसायीकरण सुरू झालं तेव्हापासून वाद, स्पॉट फिक्सिंग, मॅच फिक्सिंग यांसारखे दोन नंबरच्या गोष्टी देखील क्रिकेटमध्ये व्हायला लागल्या. मॅच फिक्सिंगसारखे प्रकार क्रिकेट खेळणाऱ्या सर्वच प्रमुख देशांना याची झळ बसायला लागली. पण यात सगळ्यात अव्वल क्रमांक होता तो म्हणजे पाकिस्तानचा. पाकिस्तानचा कॅप्टनपासून ते अगदी नवीन खेळाडूंपर्यंत अनेकांनी पैशासाठी आपलं करिअर आणि प्रतिष्ठा दोन्हीही पणाला लावणारे प्रकार केले आहेत. एकोणीसशे ऐंशीमध्ये मॅच फिक्सिंगचं एक प्रकरण उघडलं होतं. हे प्रकरण सर्वांसमोर आलं ते not just cricket या प्रदीप मॅगझिन या ज्येष्ठ क्रीडा लेखकामुळे. सहा सामन्यांच्या भारत पाकिस्तान कसोटी मालिकेतील शेवटच्या कसोटीपूर्वी पाकिस्तानच्या तत्कालीन कॅप्टन आसिफ इक्बाल यांनी विश्वनाथ यांना मॅच फिक्स करण्याची ऑफर दिली होती. विश्वनाथ या प्रकरणामुळे गोंधळून गेले होते. सुदैवाने भारताचे माजी कॅप्टन आणि टीमचे मेंटॉर असलेले टायगर पतोडी त्यावेळी हॉटेलमध्येच उपस्थित होते. विश्वनाथ यांनी हे प्रकरण पतोडी यांच्या कानावर घातलं. इक्बालच्या निर्लज्जपणामुळे पतोडी आश्चर्यचकित झाले. विश्वनाथला इक्बालकडे दुर्लक्ष करण्याचा त्यांनी सल्ला दिला, कारण पतोडी यांना माहिती होतं याचा परिणाम उर्वरित सामन्यावर होऊ शकतो. त्यावेळी जर पतोडी यांनी ही गोष्ट उघड केली असती तर अत्यंत कठोर पावलं उचलल्या गेली असती आणि त्यामुळे क्रिकेटमधली विश्वासार्हता देखील कमी झाली असती. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील ही टेस्ट मॅच होती. यापूर्वी या देशादरम्यान टेस्ट मॅच वादग्रस्त होती. मॅच सुरू होण्यापूर्वी टॉस करताना गुंडप्पा विश्वनाथ यांनी नाणं पाहण्या अगोदरच इक्बालने ते उचलून घेतलं. पाकिस्तान टॉस जिंकला होता, मात्र इक्बालने उलट सांगितलं. हातात सहा विकेट शिल्लक असताना त्यांनी पाकिस्तान आपल्या विजयापासून अवघे एकोणसाठ रनांनी मागे असताना पहिला डाव घोषित करण्याचा इक्बाल यांच्या निर्णयावर अनेकांनी प्रश्न उपस्थित केले होते. नवाज नावाच्या खेळाडूने देखील प्रश्न उपस्थित केले होते. हा नवाज म्हणजे तोच ज्याने सुनील गावस्कर यांच्यावर मॅच फिक्सिंगचे आरोप केले होते. पाकिस्तानचा कर्णधार आसिफ इक्बाल रिझवी आणि भारताचं एक विशेष नातं आहे, कारण त्याचा जन्म भारतातला हैदराबादमधला, शिवाय तो उस्मानिया विद्यापीठाचा माजी विद्यार्थी देखील होता. याच्या कुटुंबातील क्रिकेटची मोठी पार्श्वभूमी होती. भारताचे माजी कर्णधार आणि ऑफ स्पिनर गुलाम अहमद यांचा तो पुतण्या देखील होता. लहान असताना इक्बालनं ईडन गार्डनला भेट दिली होती. भविष्यात याच मैदानावर भारताकडून खेळायचं त्याचं स्वप्न होतं. मात्र एकोणीसशे ऐंशीमध्ये याच मैदानावर त्यानं आपला शेवटचा आंतरराष्ट्रीय सामना खेळला. मात्र पाकिस्तान या देशाचा कर्णधार म्हणून जेव्हा तो मैदानातून बाहेर पडत होता तेव्हा त्याला स्टँडिंग ओव्हेशनसुद्धा मिळालं होतं. दोन हजारमध्ये जेव्हा मॅच फिक्सिंग प्रकरण बाहेर पडलं तेव्हा इक्बालचं नाव देखील त्यामध्ये सामील होतं. फिक्सिंगमध्ये जे दिग्गज क्रिकेटपटू होते त्यापैकी तो एक होता. शारजामधल्या सट्टेबाजी करणाऱ्या काही लोकांबरोबर त्याचे संबंध होते. अर्थातच त्याने हे आरोप फेटाळून लावले होते, पण एका पुस्तकामुळे मॅच फिक्सिंगचे पुरावे जगासमोर आले आणि गुंडप्पा विश्वनाथ आणि टायगर पतौडी यांच्याबद्दलचा आदर वाढला. आपल्या देशाशी तसेच खेळाशी प्रामाणिक राहून इक्बालची ऑफर विश्वनाथ गुंडप्पा यांनी धुडकावून लावली होती. क्रिकेटमध्ये असे बरेच प्रसंग आहेत. अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.